गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भरतीसाठी लागणारे दाखले तत्काळ द्या, अन्यथा पलूस तहसीलला टाळे ठोकू, शेकापचे संग्राम थोरबोले यांचा इशारा. पलूस तालुक्यातील अनेक तरुण सध्या पोलीस भरती, सेना दलातील भरतीसाठी मोठ्या प्रमाणात कष्ट करत आहेत. त्यासाठी या विद्यार्थ्यांना लागणाऱ्या दाखल्यासाठी हेलपाटे मारावे लागत आहेत. त्यांच्या करिअरचे नुकसान होऊ नये, विद्यार्थ्यांना लागणारे तत्काळ दाखले मिळावे, अन्यथा पलूस तहसीलला टाळे ठोकण्याचा इशारा शेकापचे नेते सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांनी दिला आहे. संबंधित भरती इच्छुक तरुणांनी या मागणीचे निवेदन पलूस तहसीलदार यांना दिले आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की पोलीस भरतीसाठी लागणारे दाखले सात बारा व फेरफार दाखले वेळेत मिळावेत. महाराष्ट्र पोलीस भरती चालू असून त्यासाठी लागणारे दाखले काढण्यासाठी एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा मागितला जातो व सातबारा जुने फेरफार काढणे असे नायब तहसीलदार यांनी सांगितले आहे, परंतु कुठल्याही तालुक्यामध्ये असे नाही. पलूस तहसील कार्यालय व रेकॉर्ड विभाग येथे पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना दाखल्यासाठी या प्रश्नाचा सामना करावा लागत आहे. पोलीस भरतीची वेळ निघून चाललेली आहे, यामुळे विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचे नुकसान होणार आहे. त्यामुळे तहसील कार्यालय व रेकॉर्ड विभाग यांनी लवकरच या लवकर रेकॉर्ड विभाग यांनी लवकरात लवकर दाखले देण्यात यावे, अन्यथा पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना घेऊन तहसील कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा संग्राम अनिल थोरबोले यांनी निवेदनात दिला आहे.
आज पलूसचे तहसीलदार, नायब तहसीलदार यांना पोलीस भरतीच्या संदर्भात एक निवेदन दिलंय. त्या निवेदनामध्ये ज्या पोरांना दाखल्यासाठी कागदपत्र लागतात ते एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा हा पलूस नायब तहसीलदार यांनी मागितला आहे. त्या संदर्भात सातबारा काढा आणि फेरफार काढा हे काढण्यासाठी पोरांना इथं विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणारे त्यांना या दाखल्यांचा सामना करावा लागतोय. रेकॉर्ड विभाग असेल, आज अर्ज दिला की चार दिवसांनी या, तीन दिवसांनी या असं सगळं सांगितलं जातं. पण या भरतीची वेळ काही वेळावर येऊन ठेपल्या निघून जाण्याची भीती आहे आणि पोरांचा वय निघून चाललंय. या संदर्भात या दाखल्याची काही गरज नसताना तिथल्या नायब तहसीलदार यांनी सांगितलं की एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा आम्हाला देण्यात यावा, तसं प्रांत अधिकारी साहेबांचा आदेश आहे असं त्यांनी मला सांगितलं. पण ह्या सांगली जिल्ह्यामध्ये कुठल्याही तालुक्यामध्ये हा, हा दाखल्यांचा फारसं नाही कुठला आणि एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा घेतला जात नाही. पण इथंच ह्या पलूस तहसील कार्यालयाला काय झालंय मला काय कळेना की सारखं वारंवार एकोणीसशे साठचा पुरावा मागून पोरासनी हेळसांड करण्यात इथं येते.
दाखल्यासाठी वनवन करावं लागतंय आणि भरतीची वेळ निघून चालल्या तरी राज्य शासनाला मला वाटते पालकमंत्री असतील, तसेच या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असतील, पलूस कडेगावचे प्रतिनिधी असतील, आमदार साहेब, पाच जिल्ह्याचे आमदार साहेब असतील पदवीधर, त्यांना विनंती करतोय ताबडतोब ह्या विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा आणि जे प्रकरण इथं दिले पोरांनी ते प्रकरण तुम्ही वर प्रांत साहेबांना निर्गत करा, त्यांना द्या, तिथून येऊ दे. तुम्ही इथंच एकोणीस साठ सदुसष्टचा पुरावा मागितल्यामुळं ह्या पोरांच्या भरतीसाठी कुठेतरी आडकाठी आणण्याचा प्रयत्न हे पलूस तहसील कार्यालय करत आहे. माझी यांना विनंती आहे, ह्या दहा दिवसात सगळ्या पोरांना दाखले वेळेवर आणि उपलब्ध करून द्या, नसेल तर या तहसील कार्यालयाला टाळं ठोकलं जातील ही सगळे विद्यार्थी घेऊन. एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आणि नायब तहसीलदार आहेत त्यांची ताबडतोब इथून हकालपट्टी करण्यात यावी, त्या दाखल्यासाठी वेळ लागायला लागलाय म्हणून मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.